सात रस्त्याला पायी जाणाऱ्या तुळजाभवानी भक्त या ठिकाणी जात आहेत आणि या ठिकाणी उपक्रम राबवतात आपल्यासोबत आहेत महाराष्ट्राचे प्रवक्त्या शिवसेना शिंदेगडच्या ज्योती वाघमारेताई आपण यांच्याकडून आजच्या उपक्रमाचे काही प्रतिक्रिया जाणून घेऊया ज्योती वाघमारेताई नमस्कार सोलापूरला खूप उज्ज्वल अशी परंपरा आहे की कोजागिरी पौर्णिमेला अगदी सोलापुरातलेच नाही तर आंध्र कर्नाटकचे लाखो भाविक हे आई तुळजाभवानीला चालत जातात त्यांच्या सेवेसाठी मोर्या तरुण मंडळ आणि आमच्या सगळ्या मित्रमंडळाच्या वतीनं मागील पंधरा वर्षापासून सलग हा महाप्रसादाचा उपक्रम राबवला जातो महाराष्ट्र हा सगळ्या जाती धर्मांनी मिळून घडला आहे त्यामुळेच मागच्या धम्मचक्र प्रवर्तनला सुद्धा ज्या मिरवणुका ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला जातात त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही अल्पोपहाराची पाण्याची बाटली असेल थोडासा अल्पोपहार त्याचीही हो सोय केलेली होती आणि तशीच निस्सिम सेवा आम्ही आई तुळजाभवानीच्या भक्तांसाठी सुद्धा करतोय अवघा महाराष्ट्र हा आवर्षणानं म्हणजे अतिवृष्टीनं ग्रासलेला आहे एकेकाळी -एक आईने महिषासुराचा नाश केला होता आज पुराचा महिषासूर हा सगळीकडे नाचतोय त्या पुराच्या महिषासुराचा अंत आई भवानीने करावा आणि सगळ्या शेतकऱ्यांना हे सुखाचं समाधानाचं आयुष्य द्यावं ही प्रार्थना आम्ही सगळेजण आई भवानीकडे करतो अजून पुराचे जे पूरग्रस्त पूर जे लोक आहेत त्यांच्यासाठी आपल्या सरकारकडून काही मदतीचा का, आपण बघितलं की सरकारी मदत तर पोहोचली जातेच आहे परंतु शिवसेना माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली फॉर्मॅलिटीची वाट न बघता सगळ्यात आधी आम्ही साठ ते सत्तर ट्रक घेऊन मराठवाड्याच्या मदतीसाठी धावलो त्यानंतर सोलापुरामध्ये मदत पोहोचवण्यासाठी सगळे शिवसैनिक शेतकऱ्यांच्या बांधावरती उतरले मग त्यामध्ये कीट जे ज्यामध्ये बावीस प्रकारच्या जीवनावश्यक वस्तूंचा समावेश होता मग त्यामध्ये ब्लँकेट असेल तेल असेल साबण असेल तांदूळ असेल गव्हाचं पीठ असेल अशा बावीस वस्तूंचा समावेश होता ते तर आम्ही वितरित केलंच आहे परंतु त्याचबरोबर आमच्या शिवसैनिकांनी ज्या घरांच्यामध्ये पुराचं पाणी चिखल साठलेलं होतं ते सुद्धा धुण्याचं काम केलेलं आहे आता सरकारकडून शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट मदत जमा होत आहे त्याचबरोबर पस्तीस किलो अन्नधान्य दिलं जात आहे आणि आता उद्या जी कॅबिनेट बैठक होती आहे त्यामध्येही माननीय एकनाथजी शिंदेसाहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांसाठी भरीव मदतीची घोषणा करतील याचा आम्हाला विश्वास वाटतो अच्छा कारण बरेच शेतकऱ्यांचं म्हणणं असं पण आहे की पूर्णपणे हे होऊन त्यांचा मोबदला मिळणार नाही म्हणजे ना ना ना। पंचनामे जे होतात त्याच्यामध्ये जे सांगितले की उभं असलेला ऊस त्यांना वेगळं देणार आहे पूर्ण खाली पडलेला ऊस आहे त्यांना वेगळं देणार आहे तर त्याच्याबद्दल काही असं आहे का पंचनाम्याबद्दल वगैरे खरं तर आम्ही स्वतः मी माझ्या डोळ्यांनी पूरग्रस्तांची परिस्थिती बघितलेली आहे खरं तर कितीही मदत केली तरी हा बळीराजाला कमीच पडणार आहे कारण त्यांचं उभं पीक उद्ध्वस्त झालेलं नाहीये तर शेतामधली माती सुद्धा वाहून गेलेली आहे सगळा संसार वाहून गेलाय घरांमध्ये मीठ सुद्धा शिल्लक नाहीये अशी परिस्थिती होती मदत ही कितीही तरी तोकडी पडेल पण मान्य एकनाथजी शिंदे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सरसकट ही नुकसान भरपाई दिली जावी पंचनामा वगैरे अनेक गोष्टी बघा ही वेळ ही नियम अटी या सगळ्या गोष्टी करण्याची ही वेळ नाही आहे निसर्गाचा इतका मोठा कहर झालाय की तिथं संवेदनशीलतेनं शेतकऱ्यांना आपण मदत पोहोचवणं गरजेचं आहे अशाच पद्धतीची भूमिका आम्ही एकनाथजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या माध्यमातून घेतो ओके धन्यवाद एक छोटासा लास्ट प्रश्न विचारतो ना भाविक भक्त जे पायी जात आहेत त्यांच्यासाठी एक छोटा आव्हान किंवा काही असेल मार्गदर्शन ते थोडक्यात सांगा आई राजा उदय उदय साडेतीन शक्तीपीठांपैकी एक असणारी आई तुळजाभवानी आई तुळजाभवानीच्या दर्शनाला जाताना सोलापूरवरून जावं लागतं हे सोलापूरकरांचं हो भाग्य आहे याच आई तुळजाभवानीनं स्त्री शक्तीचा संदेश आपल्याला दिलेला आहे आणि मी तर असं मानते की साडेतीन शक्तीपीठ शोधायला तुळजापूर कोल्हापूर माहूर करायची गरजच नाही आहे तर तुमच्या घरामधली आई हे तुमचं पहिलं शक्तीपीठ आहे तुमच्या घरामधली प्रत्येक सुखदुःखात तुम्हाला साथ देणारी पत्नी हे दुसरं शक्तीपीठ आहे तुमच्या मनगटावर राखी बांधणारी बहीण हे तुमचं तिसरं शक्तीपीठ आहे आणि अर्ध आयुष्य माहेरी आणि अर्ध आयुष्य सासरी घालवणारी तुमची मुलगी हे साडेतीनावं शक्तीपीठ आहे तर घरामधल्या या आईचा बहिणीचा पत्नीचा मुलीचा सन्मान केला प्रत्येक महिलेचा सन्मान केला तर तो खरा स्त्री शक्तीचा सन्मान आहे ते खरं नवरात्र आहे आणि ती खरी आई तुळजा भवानीची पूजा आहे त्यामुळं केवळ नवरात्रापुरतं नऊ दिवस नाही तर तीनशे दिवस महिलांचा सन्मान करूया एवढंच आवाहन मी या निमित्तानं देवी भक्तांना करू इच्छिते धन्यवाद ताई ताईने जसं आवाहन केलं की प्रत्येक महिलेला रिस्पेक्ट द्यायला पाहिजे घरातल्या आपल्या आई बहिणीला मान सन्मान द्यायला पाहिजे आणि यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभलेलं आहे धन्यवाद ताई